Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात पुन्हा 41 लाखांचा गुटखा जप्त, सलग दुसऱ्या दिवशी मोठी कारवाई. जिल्हा पोलीस प्रशासनाने चालवली धडक मोहीम. धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने प्रतिबंधित गुटखा तंबाखू विरुद्ध कारवाईचा धडाका लावलाय. 2 दिवसांपूर्वी मुद्देमालासह तब्बल 85 लाखांचा गुटखा जप्त केल्यानंतर आता पुन्हा 41 लाखांचा गुटखा जप्त केलाय. ही कारवाई साक्री तालुक्यातील शेंदवड येथे करण्यात आली. झाले असे की गुजरात राज्यातून प्रतिबंधित गुटखा महाराष्ट्रात वारसा मार्गे येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दत्तात्रेय शिंदे यांना मिळाली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी याबाबत त्यांना आदेशित केले. त्यानुसार निरीक्षक शिंदे यांनी पथक रवाना केले. साक्री तालुक्यातील वारसा मार्गे एक पिकअप व्हॅन आणि इको कारमध्ये विमल पान मसाला गुटखा आणि तंबाखू भरून ही वाहने शेंदवड गावाजवळ हॉटेल कोकणी दरबार नजीक उभी होती. वाहनातील पंकज कैलास भोई, रामरतन प्रजापती आणि रवींद्र साबळे यांना पथकाने विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. वाहनांची तपासणी केली असता विमल पान मसाला आणि तंबाखू भरल्याचे आढळून आले. पोलिसांनी वाहनांसह 41,55,920 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत अधीक्षक धिवरे यांनी सांगितले.
साईडकडनं गुजरातकडून एक दोन गाड्या आहेत, एक इको आहे आणि एक हा 407 आहे. त्याच्यामधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत आहे अशी एक इन्फॉर्मेशन होती. त्या अनुषंगाने PILCB आणि त्यांच्या टीमने आपण ट्रॅप लावला असता आज आपल्याकडे एकूण साधारणतः 41 लाखाच्या आसपास आपण हा गुटखा जप्त केला. त्यामध्ये विमल पान मसाला आहे आणि B1 तंबाखूचे हे सगळे गोण्या आहेत. त्याच्यामुळे 3 याच्यामध्ये आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्याच्यामुळे मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे रवींद्र साबळे, हा पिंपळनेरचा साक्रीचा राहणार आहे. आणि 2 लोक जे अरेस्ट केलेले आहेत त्यांचे नाव आहेत पहिले पंकज कैलास भोई आणि समजतन अवधराम प्रजापती. या दोघांना आपण अटक केलेली आहे आणि मुख्य जो आरोपी आहे त्याच्यावर पण देखील आपण आज कारवाई करणार आहोत. धन्यवाद.
पोलिसांनी तिघांविरुद्ध पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई अधीक्षक धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दत्तात्रेय शिंदे, उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, सहाय्यक उपनिरीक्षक संजय पाटील, श्याम निकम, दिलीप खोंडे यांच्यासह पथकाने केली. जिल्हा पोलीस प्रशासनाच्या या कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक होते. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी.